मध्य रेल्वेची वाहतूक आता विस्कळीत झाली. गीतांजली एक्सप्रेसमध्ये तांत्रिक बिघाड झालाय, त्यामुळे Gitanjali Express सध्या टिटवाळा स्थानकात थांबली आहे. कसारा आणि कल्याण दरम्यान दोन्ही मार्गांवरची लोकल सेवा सध्या ठप्प झाली. मनोज कुलकर्णी आमचे प्रतिनिधी, त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेऊयात. मनोज, Gitanjali Express किती वेळापासून टिटवाळा स्थानकात थांबली आणि वाहतूक कधी सुरळीत होईल?
अगदी बरोबर आहे. सकाळी 7:30 वाजेच्या दरम्यान Gitanjali Express ही टिटवाळा स्थानकात पोहोचले असताना त्यावेळेस त्याच्यामध्ये तांत्रिक बिघाड झाला आणि त्यामुळे कल्याण ते कसाराच्या दरम्यान जाणाऱ्या लोकल सेवा ज्या आहेत त्या विस्कळीत झाल्या होत्या. 7:30 वाजेच्या सुमारास ही जी ट्रेन आहे ती बंद पडली होती. त्यामुळे सकाळी चाकरमानी जे मुंबईकडे येणारे असतात किंवा बाहेर जाणारे असतात त्यांना मोठी समस्या उद्भवली. आता जी एक्सप्रेस आहे ती दुरुस्त झालेली आहे. त्याच्यातला जी समस्या होती ती दुरुस्त झाली आणि ती आता रवाना करण्यात आलेली आहे. परंतु मुंबईकडे येणाऱ्या किंवा बाहेर जाणाऱ्या ट्रेन असतील, प्रवासी ट्रेन असतील किंवा लोकल सेवा असेल ती अजूनही विस्कळीत झालेली आहे. त्यामुळे 15 ते 20 मिनिटं उशिराने लोकल धावत असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते आहे.
धन्यवाद मनोज या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर कसारा कल्याण दरम्यानच्या दोन्ही मार्गावरची वाहतूक आता ठप्प झाल्याचं पाहायला मिळतं.
Zee 24 taas.